नमस्कार, आज आपण आपल्या शरीरासाठी एकदम पौष्टिक आणि भरपूर गुणधर्म असलेली अशी मोहरीच्या पानांची भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. तर ही मोहरीच्या पानांची भाजी ना आपल्या शरीरासाठी एकदम पौष्टिक असते. तर ही गरम किंवा उष्ण असल्यामुळे ना ही भाजी थंडीमध्येच येते आणि थंडीमध्ये खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला भरपूर अशी उष्णता मिळते. तर ही भाजी ना अशा पद्धतीने आपल्याला निसून घ्यायची. तर मी इथं एक किलोच्या जवळजवळ आणि अर्धा किलोच्या वरती अशी भाजी घेतलेली आहे. आणि ही भाजी शक्यतो आपल्या असे पानच घ्यायचे आहेत, कवळे असेल तर थोडे थोडे देठ घ्यायचे आहेत, बाकीचे जर निबार असेल तर याचे देठ अजिबात घ्यायचे नाही. अशा पद्धतीने साफ करून घ्यायची. आणि ही भाजी तुम्ही कट करण्याच्या आधी धुवू शकता किंवा धुतल्यानंतर सुद्धा कट करू शकता. तर जशी आपण पालक भाजी कट करतो ना तशा पद्धतीने ही भाजी आपल्याला कट करून घ्यायची आहे. एकदम पौष्टिक आणि चवीला तर एकदम चविष्ट अशी भाजी बनवून तयार होते. ह्या भाजीमुळं ना आपल्याला गरम असल्यामुळं सर्दी खोकल्यासारखे त्राससुद्धा बरे होतात. ही भाजी आपले शरीरसुद्धा उष्ण ठेवते, त्यामुळे थंडीमध्ये नक्की ही भाजी एकदा तरी आवर्जून तुम्ही खा. तर अशा पद्धतीने याला कट करून घ्यायचे. जसं आपण पालक भाजी कट करतो ना तशाच पद्धतीने कट करायचे, जास्तही मोठी नाही किंवा जास्तही छोटी नाही. तर मी इथे एका पातेल्यामध्ये कट करून घेऊ राहिले, कारण मी ही भाजी कट केल्यानंतर स्वच्छ अशी धुवून घेणार आहे त्यामुळं. तर बघू शकतो अशा पद्धतीने मी इथे ही भाजी कट करून घेऊ राहिलेली आहे. तर आता इथं ना मी सगळी ही भाजी कट करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता जास्तही बारीक नाही किंवा जास्तही मोठे नाही, अशा पद्धतीनेच ही भाजी कट करून घ्यायची. आता ह्या पातेल्यामध्ये गच्च पातेलं भरले त्यामुळे याच्या स्वच्छ धुता येणार नाही, त्यामुळे इथं मी मोठ्या पातेल्यामध्ये टाकून याला स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. आता याच्यासाठी वाटण तयार करून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि सहा ते सात हिरव्या मिरच्या टाकून ह्या वाटून घ्यायच्यात. तर तिखटचं प्रमाण ना तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता. आता गॅसवरती ठेवली कढई, त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकून घेतले. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर अर्धा ते एक चमचा जिरे टाकून घ्यायचे. त्यानंतर लगेच आपण वाटून घेतलेली मिरची आणि लसूण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. जास्त मसाले टाकायची गरज लागत नाही आणि हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथं थोडीशी भाजी तिखट बनवणार आहे, त्यामुळे इथं तिखट इथं मिरच्या टाकून घेतल्या. आता ही मिरची छान अशी तेलात परतून घ्यायची, म्हणजे ह्या मिरचीमधला पूर्ण कच्चेपणा जाईल आणि तिखटपणासुद्धा थोडासा कमी होईल. तर आता छान अशी तेलामध्ये ही भाजी आपल्याला ते सॉरी ही मिरची आपल्याला अशी परतून घ्यायची. छान अशा तेलामध्ये मिरची मिरची परतलेली आहे. आता लगेच आपण जी भाजी कट करून घेतलेली स्वच्छ धुवून घ्यायची आणि मगच याच्यामध्ये टाकून घ्यायची. मात्र याचं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे, कारण ह्या भाजीला भरपूर असं पाणी सुटतं, सगळ्या भाजीपेक्षा जास्त याला पाणी सुटतं, त्यामुळे ना पूर्ण पाणी असं निथळून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता सगळी भाजी याच्यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला एवढी मोठी भाजी दिसत असेल, जसं जसं आपण याला मिक्स करू आणि तशी तशी भाजी याला पाणी सुटेल ना तसं तशी भाजी एकदम कमी होते. तर अशा पद्धतीने एक एकत्रित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता हळूहळू भाजी किती कमी व्हायला लागलेली आहे. तर अशाच पद्धतीने व्यवस्थित त्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला गॅस हा फास्ट ठेवायचा आणि फास्ट गॅसवरच सुरुवातीला याला एकत्रित मिक्स करायचं. तर बघू शकता किती याला पाणी सुटलेलं आहे, याला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. तर आपल्याला सुरुवातीला फास्ट गॅसवर दोन ते तीन मिनटं असं त्याला हलवत राहायचं आहे. आता लगेच चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर सुद्धा इथं व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये दुसरं काहीही टाकायची गरज लागत नाही. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही भाजी बनवून तयार होते. तर ह्या भाजीमध्ये ना तुम्ही आणखी पालकची भाजीसुद्धा ॲड करू शकता. पालक भाजी टाकूनसुद्धा ही भाजी दोन्ही मिक्ससुद्धा बनवू शकता. तर हळूहळू असंच यातलं आपल्याला थोडंसं पाणी आटवून घ्यायचं आहे. तर ही भाजी शिजवायला थोडासा टाईम लागतो, बाकी एवढा पण लागत नाही, पण थोडासा मऊ होण्यासाठी टाईम लागतो. तर बघू शकता अशा पद्धतीने मी याला यातलं हलकंसं पाणी आटलेलं आहे, भरपूर असं पाणी आहे. तरी आता याच्यावर झाकण ठेवून भाजी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची. आता झाकण ठेवून यातलं बघू शकता पूर्ण पाणी मी आटवून घेतलेलं आहे. हलकंसं याच्यामध्ये आणखी पाणी आहे, पण ही भाजी हवी तेवढी आपली मऊ झालेली नाही आहे. कुणी कुणी पूर्ण ही भाजी ना एकदम घरटून घेतं आणि एकदम एकजीव करून घेतं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तसेसुद्धा करू शकता किंवा तुम्हाला असेच मोकळी ठेवायची असेल असेसुद्धा ठेवू शकता. आता आपण याला थोडंसं असं एकजीव करून घेऊ चमच्याने, म्हणजे आणखी चविष्ट लागते अशा पद्धतीने. आणि आणखी याला ना मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे. तुम्हाला जर अशीच पाहिजे असेल मोकळी तरी असेसुद्धा खाऊ शकतात, पण असं जर तुम्हाला एकजीव करून खायचे असेल तर सुद्धा तुम्ही अशा अशा पद्धतीने एकजीव करू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने पुन पुन्हा एकदा मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता परत आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एकदम मऊ होईपर्यंत ना ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणखी थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता छान अशी मऊसूत ही भाजी शिजलेली आहे आणि छान सगळं पाणीसुद्धा आटलेलं आहे. एकजीव असं मस्त अशी करून घेतलेली आहे. आता मस्त अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घेऊ शकता. ही भाजी भाताबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर कशाबरोबरही खा, एकदम छान चविष्ट आणि अप्रतिम अशी लागते. तुम्ही ही भाजी नक्की एकदा बनवून बघा, एकदम चविष्ट आणि शरीरासाठी एकदम फायदेमंद अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. कशी वाटली ना माझी आजची रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडीही आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताना तर प्लीज सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा नक्की करा आणि नक्की एक लाईक करा. तुम्ही एक लाईक केली ना की मला रेसिपी बनवण्यासाठी किंवा व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे नक्की एक लाईक करत जा आणि कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. नक्की अशा पद्धतीने ही भाजी ना एकदा नक्कीच बनवून बघा. रेसिपी आवडली असेल एक लाईक नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.